सिल्लोड सोयगाव मतदारसंघ अब्दुल सत्तार 7600 मतांनी आघाडीवर 9वी फेरी अखेर सत्तार एकूण 44,452 मते बनकर एकूण 36,856 मतांनी आघाडीवर 7606 सत्तार. 9वी फेरी अखेर अब्दुल सत्तार 7786 यांना मतांची लीड 9वी फेरी अखेर घाटनांद्रा, चारनेर, वाडी, केळगाव, जांभई इतर अब्दुल सत्तार 7680 न पुढे. 10वी सुरू झालेली आहे. अब्दुल सत्तार 8089च्या आघाडीवर 11वी फेरी 6200ची लीड अब्दुल सत्तार 11वी फेरी 5764 मतांनी अब्दुल सत्तार यांना आघाडी 12वी फेरी 3632 मतांनी अब्दुल सत्तार आघाडीवर 12वी फेरी चालू 4200 लीड सिल्लोड सोयगाव मतदारसंघ अब्दुल सत्तार 4200 मतांच्या आघाडीवर सिल्लोड सोयगाव मतदारसंघ अब्दुल सत्तार 7600 मतांनी आघाडीवर 9वी फेरी अखेर एकूण 44,452 मते बनकर एकूण 36,856 मते आघाडीवर 7606 सत्तार 9वी फेरी अखेर अब्दुल सत्तार 7786 मतांची.